मित्रमंडळी, कितना जबरदस्त कोर खालनी डायरेक्ट एकदम खतरनाक अशा जबरदस्त लोटर आहे डायरेक्ट. नाव देखा एवढा खड्डा वय झाड आहे खाऊ एक बाप रे. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे मित्रमंडळी. तरी बराच दिवस होई गयात व्हिडिओ पडेल नाही, वीस पंचवीस दिवस होई गयात. तर तुम्ही वाट देखता वयास कसं व्हिडिओ टाकत नाही कसं टाकत नाही, तर काही नाही, तब्येत पाणी व्यवस्थित आहे, तरी टाईमच नाही व्हिडिओ बनाडायला, त्यामुळे व्हिडिओ टाकू नाही शकत ना. सध्या काम जोरात चालू होत कामधंदा, तर ते करता टाकू नाही शकू. पण तरी आपला वावर मठ सूर्याना वावर समोर मित्रांना वावर गाव बाहेर, तर तीन वावर मग लोटर येर, तर चाल चालू जाऊ तुम्हाला व्हिडिओ देखाड देऊ कशा लोटर काय कितली किंमत आणि कशा चालाडा ना ती आपला शेतकरी बंधूसाला, कारण की ज्याला लेवान तो लेव शकीन आणि परवड ना, कारण की आता बैल वगैरे राहणार नाही आणि आता ना पोऱ्या काही एवढा झोपायला तयार नाही, त्यामुळे अवजारनी खूप आवश्यकता आणि नवीन नवीन पद्धतनं आता आज कंपनी अवजार काढी राहिनी छोटा मोठा. तर चला बरं लोटरना देखू कशा काय ती. आणि आपला छोटे मिया लहान लहान नववी दहावी ना विद्यार्थी बी पका देखता. तर हाय मित्रमंडळी, तर अशाच देखत राहा आणि आपल्या चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला बरं जाऊ मित्रांनो वावर. तरी मित्रमंडळी आता मै नाव आपला सुरेश मित्र ना वावर मग, तर त्याने बी लोटरला येईल एक दुसरा ना तेच ना मित्र ना, तर आठ लोटर मारायला येईल, तर तुम्हाला बी देखाडू कशा ती. आता तो आम्ही चालू कर्ज ट्राय कर्ज. तर देखा लोटर, तर अशा पद्धत एकदम भारी काम हो, पण पन्नास हजार ना भेट आणि अशा पातात मस्त ब्लेड आहेत. कितला इंच जावा हो
अरे बराच निघा मोठा रोटर नाही एवढा खुश झाला.
मग बराच निघ जाव. देखा अहो बेल चांगला नाही मोठा लोटर निघत. आणि आता चालू कराय ना आठ आठ वरा दोरी वडा ना, दोरी वडी का मग स्टार्ट होई जा मस्त आणि दनादन चाल द्या ना. काय वेगळे पेट्रोल
नाही ना चालू आहे.
जमाना चालू करताय चालू एकदम भारी. आता देखा दन के बाद लोटर चालू स्पीड भी ना
मग
अशा पद्धत ना लोटर चाला ना. आणि या बेला टाकेलच नुसता बेला साव चालाट आहे ना, म्हणजे येवरच कोबीला आणि ना ते करताय, त्यामुळे काही नागरेल वगैरे नाही वावर बेला बी टाकण्यास पडतील त्यापेक्षा त्याच बेला लोटर बाहेर त्या असावरच कोबी लागवड कर द्या ना बा अशा ती. तर अशा पद्धत ना दोन्ही साईड ना बेल काढी राय ना माती.
आणि आपल्याला स्पीड बी करू शकता आपली पद्धत ना, जेवढा स्पीड पाहिजे तेवढा. आणि स्पीड करा तर मग एकदम जबरदस्त, मग डायरेक्ट भुसा भुसा कर टाकी दे डायरेक्ट, इथला खतरनाक. तर आता फिरावा रिटर्न. रेस देता बरं, रेस रेस देवाला लाव बरं थांब. स्पीड वाढायची का आता एकदम खतरनाक जबरदस्त चालू आहे. काय जोर मग वखरी आहे ना फास्ट मग. हा फास्ट चाल देवा ना जुरू. हा
मला पहिला काय
अय ना जोर मग काढ एकदम भारी अशा फास्ट मग. अय देख काय वखरी आहे ना आता भारी, एकदम भारी वखरी आहे ना. स्पीड मग काढावा का एकदम जबरदस्त वखर डायरेक्ट. आणि पन्नासच हजार ना भेटव, पण कायम स्वरूपी ना कटकट मिठीचा एक दोन एकर वाला असाला एकदम भारी राह. हो लोटर अजून पीड हो देख, अजून पीड देख अजून खतरनाक. पण अजून माटी माटी वकरी राही ना. हो फुल फुल पीड कर दे का आता. आता फुल अजून अजून पीड मित्र मंडळी. अहो अजून कमी जा, अजून येईन पेक्षा जास्त. एकच नंबर. पण बेकार वडे डायरेक्ट नवीन माणूसला खतरनाक. अरे देख आता आता बार वर तू बाग बाग चालाडस वाय बार <laughs> बाग बाग. अरे देख ना आता आता खरा ओरिजिनल काम चालू आहे. चालाडा एवढा स्पीड. हा हा एवढा स्पीड एकदम भारी. हे देखा मग त्यांनी मारा पण कमी स्पीड ना थोडस चांगला आहे, भुसभुशीत नाही ना मग मस्त भुसभुशीत होय चाल ना. हे देखा सुपर लोटर ऑनलाईन मागाडेल तर आपल्याला अंग नवापूर साईडला भरपूर आता या अशा लोटर आणि भरपूर भेटताय. तर कुणाला बी जाणार जर लेवाणार आहे ना तर नवापूरला जाणं, नवापूरला भेटता डायरेक्ट. या नवापूरने आपली येऊ शकतो आणि त्या स्वतः गाडीवर पोसाडी देता. आपली बुकिंग कर लेवाना आपल्याला जी पसंत होती आणि त्या स्वतः गाडीवर घर पोसाडी जातात. आणि पूर्ण वावर मारायला जायला आता अहो सव्वा एकर वावर तर एवढा लोटर हायवरच मारली जा. एकच नंबर डायरेक्ट पैसा वसूल. कमी पेट्रोल मग काम होई जा. म्हणजे पाच हजार रुपये लागतील तर डायरेक्ट लोटर हजार रुपया मग काम करते डायरेक्ट हजार हजार रुपयाना पेट्रोल मग. तरी मित्रमंडळ एवढा कितला सव्वा एकर वाहणार अ सव्वा एकर तर कितला मग होय ना चारशे रुपया मग डायरेक्ट एवढा चार लिटर म्हणा चार लिटर मग डायरेक्ट एवढा सव्वा एकर होय का डायरेक्ट एवढा लोटर मारा घ्या अख्खा एवढा वावर ना.
हा सव्वा एकर सव्वा चारशे रुपया ते चार लिटर चार लिटर मग जा. हा
आणि ये ना कितला लेतात
रोटर मारा.
ना अं, तरी तीन हजार रुपये लागतात.
हा. तीन हजार लाग जातात बाप ना.
पण मग ते हाय सोडा.
आणि डिझेल हो का पेट्रोल?
हाय पेट्रोल.
पेट्रोल हो. तर चार लिटर मग व्हायच्या टाक, म्हणजे चारशे रुपया मग एवढा वावर व्हायचा सव्वा एकर आणि अशा डायरेक्ट तीन हजार रुपया लागतात. एकच नंबर डायरेक्ट काम डायरेक्ट ये ना. तर मला सुद्धा एक लेना पडीन आणि तो बी एक लेवाला सांग ना, तर नक्की लेव दोन्ही जण. तर गजब लोटर डायरेक्ट हो कटलेलं याल
सातारा.
साताराने ऑनलाईन ऑनलाईन मागाडे साताराने. त्याच पोसाडी गेला का?
हा हा
पोसाडी गेला. हा, तर त्या स्वतः पोसाडी द्या ऑनलाईन मग साताऱ्याने मागाडेल. पीड करतो बरं अजून फुल पीड कर फुल. हो देखा भाऊ, एकदम फुल पीड वर खतरनाक माटी फेकी राहिली पुढे नाही. हो देखा, हो फुल फुल रेस डायरेक्ट एकदम खतरनाक दनादन अशा जबरदस्त चालू डायरेक्ट. तर आता परत सूर्या लटक ना, त्याला सवय नाही ना, त्यामुळे म्हणजे बाग बाग चालाड तो कमी पीडवर. त्याला काय काय रे आयटम?
आई व लोटर आहे ना नागर व लेवल करण पट्टी टिलर.
हा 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 टिलर. हा टिलर बी.
हा हा टिलर तीन नाका टिलर. हा वखर या सगळ्याच वस्तू पे पेरणी वस्तू बी लागे तेवर.
हा हा येऊ येला का?
हा पेर हा सगळा जोडा ना तेवर,
अरे मांग ती बटा जोडा ना का या? हा, ते एकदम सुपर ना ना मग आणि त्या पोसाड दिला का
काय टेन्शन नाही. हा डिलिव्हरी पोस्ट घर होती.
अशा?
हा बुकिंगला पाच हजार रुपये देता आणि मग घरपोच डिलिव्हरी जागावर.
हा हम्म
मग आठवना आपल्याला म्हशी आवडना पटना तर पैसा देवाना, नाही पटना तर मग कॅन्सल बी करू शकतो आपण.
हम्म हम्म नाही द्या ना. हम्म एकदम भारी ना, सुपर मशीन. पण पुरा पेट्रोल वाशी आपला पैसा वाच जाताना ना.
पैसा वाची राहणार ना.
मा माझा कसं
आता एवढा दोन सीझनला कमीत कमी पंचवीस हजार रुपये लागतात मशी टाकायला.
मा पंचवीस हजार रुपये. तुम तुम्हाला कि तुम्हाला कितला लागता?
दोन नाही दोन
हा हा
मला मला बी पंधरा वीस हजार रुपये लागले दोन सीझन करा. दोन वर्षामध्ये पन्नास हजार मग दोन वर्ष वापिसी फेकायली ना तरी चालेल.
तो तरी चालेल ना. <laughs> म्हणजे डायरेक्ट पंधरा हजार रुपया वर्षाला खर्च लागत तुला ना?
वर्षाला खर्च येईल नाही चारच महिना ना, म्हणजे चार महिना ना ट्रॅक्टर ना
वर्षाला पंधरा हजार रुपया खर्च लाग चार महिना ना ट्रॅक्टर ना ना ट्रॅक्टर ना लोटर मारायला.
वर्षानं जर ते कमीत कमी तीस तीस चाळीस हजार रुपये लागी जातात.
आणि मग तीस चाळीस हजार रुपया तर तो का जमते दांड्याने का ताणीली जमते फिरावं दांड्याने का ताणीली जा डायरेक्ट. एकच नंबर मशीन मित्र मंडळी, तर नक्की लेवा. कारण की विचार करा तुम्ही, एवढा वावर डायरेक्ट पाचशे रुपया घ्या एक दराला, चार लिटर लागणार म्हण.
आणि मग तीन हजार रुपयाना लागी जा, तर विचार करा अडीच हजार रुपया तर सहज वाशी घ्या डायरेक्ट. तरी मित्रमंडळी ते ना वावर म्हणा डायरेक्ट दोन दोन तीन तीन टाइम मारीसनी पंधराशे ना पेट्रोल लागेल आणि अशा डायरेक्ट पंधरा हजार रुपया खर्च येतात त्याला म्हणा काय सांग ना तो. तर एक नंबर तर डायरेक्ट थकी पडा आता पुरा जाम लाडी टाका ना
सवय नाही ना, सवय नाही ना.
पुरा वडिली जा डायरेक्ट, पुरा बेपार वडिली जा पुढं, सवय नाही तर फुल पिढ करेल ना त्यामुळे. हा मित्र मंडळी कितना जबरदस्त कोर खालनी डायरेक्ट एकदम खतरनाक अशा जबरदस्त लोटर आहे डायरेक्ट. हो देखा नाव देखा एवढा खड्डा वय डायरेक्ट. हो एक बाप रे हात कितला हो ना डायरेक्ट एवढा ना, म्हणजे डायरेक्ट एक फूट तरी अर्धा फूट ना, अर्धा पाऊण फूट डायरेक्ट जा खाल. तरी मित्रमंडळी कशा वाटणार व्हिडिओ तुम्हाला? जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत ठेवा. अशाच व्हिडिओ देखण्यासाठी खूप काही ना व्हिडिओ पडेल तर सबस्क्राईब नक्की कर द्या. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.